मोठा होता हो.
भरपूर बारकेच आहे.
बारीक होते.
ते काय करायचं तेवढं बारके? अरे बोचा कुठं टोचा?
कोण आहे?
काढवे काढवे.
उड्या मारतात त्या.
टोक्या बघ तिथे.
सगळ्या टोक्याच उड्या मारतात मित्रांनो.
हे आता पोरं सोडलेले आहेत ना, ते आहे ती.
पोरं सोडली सगळं.
नवीन जनरेशन आहे.
बल्ब लावायचं ना.
काय आतमध्ये बुडवू?
जरा बल्ब कुठे होते जरा. त्या टोक्याच आहेत. तो उड्या मारतात भारी हा. अरे रे, बाहेर उड्या मारायला लागल्यात टोक्या. मग आपण आत टाकूया.
खाली हो, ह्या पाय उचला, हा पाय उचला, तो तो पाय वैती बघा.
हो हो.
वैती बघा, वैती बघा.
तर मित्रांनो, मासे बाहेर उड्या मारायला लागलेत. जा खूप लहान आहे ना या, लहान आहे, लहान आहे, लहान आहे पाण्याचा. टाकूया त्याला.
जीवदान दिलं इथे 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 खाली.
गेला पाय घसरला का गेला का म्हणजे. हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो आम्ही ॲक्च्युली आलो होतो कांडाळ लावायला, पण कांडाळ लावायला चान्स नाही. तर आता करायचे मासेमारी पागऱ्याच्या साह्याने. पागरे एकाकडेच आहे आणि आम्ही आपल्या अशीच आलो.
दाखवणारे चार आहेत.
दाखवणारे चार, पागरे एकाकडेच आहे. तर खानविलकर काका आहेत, त्यांच्याकडे पागरं आहे, त्यांच्याबरोबर आम्ही चाललो आहे. तर मी खानविलकर काकांबरोबर आलो आहे. तर ते आता मासेमारी करणार आहेत पागऱ्याच्या साह्याने. तर किती मासे मिळतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युली कांडाळ लावायची होती, पण कांडाळ लावायला चान्सच नाही आहे. त्याच्यामुळं पागऱ्याची मासेमारी आता दाखवणार आहे मी तुम्हाला. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा. पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे,
त्याच्यामुळे कांडाळ लावता येत नाही.
कांडाळ लावता येत नाही आहे. तर मित्रांनो, हे खानविलकर काका आहेत. काका इकडे बघा, बॅटरी बॅटरी जरा बंद. तर हे खानविलकर काका आहेत, त्यांच्याबरोबर फिशिंगला आलो मित्रांनो. फिशिंगबद्दल खूप हौशी माणूस हा मित्रांनो. कधी रात्री सांगितलं तरी येणार फिशिंगसाठी.
तर आलोय तर बघूया आता किती मासे मिळतात ते. मित्रांनो, कंटिन्यू राहा. तर मी आणि चंदू आणि अक्षय बंटी आम्ही तिघेजण आलो होतो. काय घेत नाही.
काय घावली शेंगाळी धरायची टेन्शन जरा.
तू घाबरतो तूच ना?
नाही, मी नाही शेंगाळी धरत, आई गावली ती नसली तरी झाले तर त्या काय करायची बारक्या
नाही. हा बघा.
बाजूला बघ आहे.
हे बघा, ते मळी इथे मोठा आला होता. मोठा होता हो.
भरपूर बारकेच आहे.
बारीक होते.
ते काय करायचे तेवढे बारके?
मळी हा, तिकडे या तिकडे. हो काय बघा.
हो, थांबलं पोरगा ते.
हा होय, बारक.
पोरकत आहे.
इथे वर मासा आहे मग. वर मासा आहे पण.
इथं मळ्या इथं होता एक कार्ड तो घालवलो.
कुठे?
घेतली.
माणसं जित्ती काढली.
हे काय हो?
मारली. त्या टोक्या उड्या मारतात, जरा व्हिडिओ करा जरा मस्त पैकी. टोक्या उड्या मारतात. हे तर
हो बाबू.
बसलाय, निवांत बसलाय.
शेंगाळी.
शेंगाळी आहेत. सणाची वाटतं.
अटॅक नाही हे.
सणाची.
आहे पण ते आई जवारी भेटत नाही, भेटत नाही आहे. जायला काही पांघरे पडल्या म्हणजे बघा.
मग यांचा मासेमारीत हात कोण धरू शकत नाही.
गोळ्या मजबूत आहेत.
हे बघा. आणि कोरली आहे ना. आणि एक पागरच पाहिजे होते ना.
हम्म.
भेटली.
आणि काढून मारला नाही.
गाडी आहेत पुरं आहेत मी गाडीचे. ही मोठी आहे गाडी.
हातान पकड.
काय टोक्या बघ इथे ते.
उड्या मारतात त्या टोक्या.
हे बघ.
सगळ्या टोक्याच उड्या मारतात मित्रांनो.
हे आता पोरं सोडलेले आहेत ना, ती आहे ती.
पोरं सोडली जवळ.
नवीन जनरेशन आहे.
होय.
बल्ब लावायचं ना.
काय आतमध्ये बुडवू?
जरा बल्ब घ्यायचं जरा.
जाणार नाही ते. पांघऱ्याला जाणार नाही.
त्या टोक्याच आहेत.
तो उड्या मारतात भारी हा. अरे रे, बाहेर उड्या मारायला लागल्यात फक्त. मग आपण आत टाकूया.
हो.
डेंजर आहे रे.
पाहतो पाहतो, ब्लेड आहे.
ब्लेड.
गेला. भेटेल रे. भेटेल. उतर खाली, उतर तू. टाकायचा चान्सच नाही ना.
तर मित्रांनो, आता मासेमारी संपले. तर खानविलकर काकांकडे एकच पागरा होता. ॲक्च्युली आम्ही आलो होतो कांडाळी मासेमारी करायला, पण कांडाळ तिथे लावू शकत नाही, कारण का पाणी खूप होतं. तर किती मासे मिळाले ते मी तुम्हाला दाखवतो. दमायला झालाय, कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आम्हाला एवढे मासे मिळाले एक तासामध्ये. खानविलकर काकाच फक्त मासेमारी करत होते पागऱ्याच्या साह्याने. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.